तर दोनशे बावन्न पर्यटकांना घरी जाण्यासाठी आठ शिवनेरी बस सोडण्यात आलेल्या आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी माहिती दिलेली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीर परिसरामध्ये अडकलेल्या दोनशे बावन्न पर्यटकांना विशेष विमानाने सुखरूपपणे मुंबईत आणल्यावर महाराष्ट्र परिवहन महामंडळाने त्यांना त्यांच्या घरी पाठवण्यासाठी आठ शिवनेरी बसचं नियोजन केलं होतं. पर्यटकांना सुखरूप आपल्या मूळ गावी जाण्यासाठी संपूर्ण वाहतूक व्यवस्था देखरेखीसाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे विमानतळावर होते. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूयात.
काश्मीरच्या पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता तिथून जे अडकलेले पर्यटक आहेत त्यांना जे ते मुंबईत सुखरूप आणण्यात आलं आहे आणि त्यांच्यासाठी महाराष्ट्र परिवहन महामंडळाने ज्या आठ बस आहेत त्यांची व्यवस्था केली आहे.
आता तिकडे पुण्याचे बसले का नाशिकचे? जरा मागे उभं राहण्यापेक्षा हे जरा करा. अभिजित
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जे आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आज आपण जे अडकलेले प्रवासी आहेत त्यांना त्यांच्या घरी सुखरूप सोडण्यासाठी आज आठ गाड्या आठ ते दहा गाड्यांची सोय केली आहे, काय सांगाल?
नाही, बघा, परिवहन सेवा शेवटी त्यांच्यासाठीच आहे आणि आमचे महाराष्ट्रातील जे पर्यटक आहेत ते अडकलेले आहेत, त्यांना जर अ, सोडण्याची जबाबदारी दिली असेल आमच्या पक्षाच्या प्रमुख म्हणून Eknath Shinde साहेबांनी, तर ती माझ्या दृष्टीने फार मोठी गोष्ट आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी आज उभे आहोत ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. अनेक पर्यटक जे आहेत ते दोनशे साठ ते दोनशे सत्तर पर्यटकांना आणण्याची व्यवस्था Eknath Shinde साहेबांनी केली होती.
नक्कीच अजून काही प्रवासी अडकलेले आहेत का किंवा जे काय आहेत त्याबद्दल काही अजून कल्पना?
हा, जे पण नाही, अजूनपर्यंत काही कल्पना नाही आहे किती प्रवासी अडकलेले आहेत, परंतु जे पण प्रवासी अडकलेले असतील त्यांना सोडण्याची जबाबदारी, त्यांना इच्छित स्थळी पोहोचवण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही घेतोय आणि शिंदे साहेब त्या माध्यमातून प्रयत्न करतायत.
अच्छा, उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब अजून तिकडेच आहेत, तर अजून तिथली आता परिस्थिती वगैरे बद्दल तुमचं काही बोलणं झालंय किंवा तिथल्या
नाही, त्यांनी आम्हाला ही जबाबदारी दिली होती, तिथल्या परिस्थितीवर ते लक्ष ठेवून आहेत आणि त्या माध्यमातून ते व्यवस्थितपणे त्या सगळ्या राजकीय नेत्यांशी चर्चा करतायत आणि परिस्थितीवर नियंत्रण ठेवणं ही दुय्यम गोष्ट आहे, परंतु आमच्या दृष्टीनं ह्या प्रवाशांना आधी त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायची जबाबदारी जी आमच्यावर दिलेली ती प्राथमिकता आहे.
परिवहन खात्यातल्या ज्या गाड्या आहेत, आठ ते दहा गाड्या आहेत या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, म्हणजे उदाहरणार्थ पाहायला गेलं तर नागपूरमधून काही पर्यटक होते, त्यांना त्यांच्या घरी सोडण्यासाठी या बसेसची सोय केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.